चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
ओके.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
चोचली. Okay, very nice.
चटईला चाटणी टोचली, टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
बऱ्याच लोकांना चटईला चाटायचीच काही होते. खूप छान.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
क्या बात है.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी
जसं काही यांनाच टोचल्यासारखे वाटत, जसं काय. ओके.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी
ओके.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
चटईला टाचणी चोटली.
टोटली लगेच वजाबाकी बेरीज.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी चोटली.
बाबो, ह्या शिवाय द्यायला लागल्या.